नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon पुणे, त्यानंतर सोलापूर या ठिकाणी असले कांदा आवक, भावात काय नवीन बदल झाला, आज आवकेत घट झालेली आहे, भावात काय बदल झाला बघणार आहोत. आणि एक महत्त्वाची सूचना कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी कांदा संघटनेकडून आली, ती सुद्धा बघणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओज बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्या बेल आयकॉनमध्ये घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही स्क्रीन शकता, कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस सोमवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये सत्तावीस नागांची आवक आहे. आवकेत मोठी घट आहे. उन्हाळ्यासाठी सत्तावीस नागामधून चारशे पन्नास क्विंटलची आवक, अंदाजे क्विंटलमध्ये जर बघितली तर चारशे पन्नास क्विंटलची आवक दाखल झालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त सतराशे बावीस, सरासरी पंधराशे रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. त्यानंतर बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांद्यासाठी सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी सोळा क्विंटलची आवक दाखल झाली. बाजारभाव कमीत कमी पंधराशे, जास्तीत जास्त दोन हजार आणि सरासरी सतराशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. त्यानंतर बाजार समिती तुम्ही बघू शकता सोलापूर श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डामध्ये आज कांद्याच्या आवकेत सुद्धा घट झालेली आहे. भावात काय बदल होतो आपण बघणारच आहोत, परंतु एकशे दहा कांदा गाड्यांची सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे. आवकेत घट आहे आणि भावात काय आज नवीन बदल होतो, कारण की lasalgaon बाजार समितीमध्ये सकाळच्या सत्रामध्ये भाव जैसे ते आहे, परंतु आवक घटली. परंतु दुपारच्या सत्रामध्ये भावात काय बदल होतो, Nashik जिल्ह्यामध्ये येवला, देवळा, सटाणा, मनमाड या ठिकाणचे बाजारभाव बघणारच आहोत. पिंपळगाव बसवंतसह संपूर्ण Nashik जिल्हा, संपूर्ण अहमदनगर जिल्हा, सोलापूर, संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा लाईव्ह अपडेट आपण बघणारच आहोत. परंतु एक महत्त्वाची सूचना कांदा बियाणे खरेदी संदर्भात महाराष्ट्र कांदा संघटनेने आवाहन केलं आहे. आपली फसवणूक होई न होईल अशा पद्धतीने कांदा बियाणे खरेदी करा. शक्यतो घरचेच बियाणे वापरा किंवा विश्वासातील कंपन्याकडून या ठिकाणी कांदा बियाणे खरेदी करा, कारण की आपल्या संपूर्ण वर्षाची मेहनत संपूर्ण वर्ष वाया जाऊ नये यासाठी सावधानगी बाळगली पाहिजे असे आवाहन कांदा संघटनेने केले आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करून.